नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमधील आजच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे, प्रिया अर्जुनच्या पाठीच लागलेली असती, मला I love you बोल, मला I love you बोल, आणि त्याच्या जवळजवळ सारखी सारखी जात असती. आणि हे पाहून सायलीला खूप वाईट पण वाटलेलं असतं आणि तिला राग पण आलेला असतो. पण ही प्रियाला काय अक्कलच नाही आहे. ही सारखी सारखी त्या अर्जुनला चिपकत असते आणि मग ती त्याला बेडवर झोपवते. आणि नंतरला मग सायली खिडकीतून सगळं बघत असते. मग अर्जुनला खूप जास्त राग येतो आणि तो तन्वीला एकदम जोरात ढकलून बोलतो, माझं फक्त सायलीवर प्रेम आहे, तुझ्यावर नाही. आणि हे ऐकून तन्वी होती शॉक आणि सायली डगातच गेलेली असती. तिला एवढं चांगलं वाटत होतं की तिला जुनं जुने गोष्टी आठवत होते. ती खूप आता हसत होती आणि अर्जुनचा राग मात्र खूप जास्त भयंकर होता. इकडे प्रियाला बघायला मिळालेला आहे आणि इकडे सायली बाहेरूनच हसती आहे. आणि पहिल्याची गोष्ट तिला आठवत असते खूप जास्त. आणि प्रेक्षकांनो, ती स्वतःच आठवत असते आणि लाजत असते, हे काय माहीत का तिला होत होतं. आणि इकडे प्रियाला खूप मात्र राग आलेला आणि ती इकडे तिकडे तोडफोड करायला लागली. पण अर्जुन तिला थांबवत होता, तरी पण ती थांबत नव्हती. मग आता इकडे सायलीला खूप जास्त राग आलेला असतो आणि मग ती आतमध्ये जाते आणि मग ती अर्जुनला बोलते, तू एक नंबरचा चीटर आहेस, चीटर. ती बोलली, मला माहीत होतं अर्जुन, तू असंच काहीतरी माझं प्रेमासारखं नाटक करत आहे. आणि ती बोलली की तुम्ही नागिनीच्या शेपटीवर पाय ठेवून तुम्ही खूप मोठी चुकी केली आणि हे तुम्हाला भोगावं लागणार आहे. आता गाईज, तुम्हाला काय वाटतंय, ती काय करणार आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. बाय.